सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे महानगरपालिका व हद्दवाढ भागामध्ये सुरू असलेल्या भूमिगत गटार मलनिसारण अमृत दोन पॉईंट शून्य योजनेतील त्रुटी, अनियमित भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. धुळे महानगरपालिका अंतर्गत अमृत दोन पॉईंट शून्य भूमिगत गटार सातशे पन्नास करोड रुपयाची मलनिस्सारण योजनेचे काम सुरू आहे. सदर कामाचे ठेकेदार जयंती सुपर कन्स्ट्रक्शन असून ते मनमानी पद्धतीने नियमबाह्य काम करीत आहे. त्या कामामध्ये ठेकेदार व काही अधिकारी कर्मचारी संगनमताने भ्रष्टाचार करीत आहे. हद्दवाढ व शहरी भागातील भूमिगत गटार योजनेमध्ये अनियमितता, हेराफेरी, त्रुटी दिसून येतात. त्या कामाची चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी रणजित राजे भोसले, भिका नेरकर, जगन ताकटे, अशोक धुळकर, युसुफ पिंजारी, राजू मशाल, दीपक देवरे, हेमंत पाटील, भटू पाटील, निखिल मोपया, बंटी वाघ, राजेंद्र डोमाळे, मंगलदास वाघ, युनुस शेख, अनिस शेख, नूर शहा, संदीप पाटील, राहुल मोरे, नंदकुमार कोळी, सोनू गुजर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी जी काही अमृत दोन योजनेअंतर्गत भूमिगत गटारीचं काम चालू आहे त्याच्यातील भ्रष्टाचार, अनियमितताच्या आणि त्रुटीच्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की धुळे शहरामध्ये अमृत दोन अंतर्गत भूमिगत मलनिस्सारण योजनेचं काम चालू आहे, पण अतिशय त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि त्रुटी निर्माण झालेल्या आहे. नको त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे, काही ठिकाणी वसिलाने टाकलेले आहेत, काही ठिकाणी शोकांतिका आहे की ज्या ठिकाणी विकसक आहे, बिल्डर आहे, त्याच्या जागेवर सुद्धा टाकण्यात आली, पण सर्वसामान्य नागरिकांच्या कॉलन्यांमध्ये भूमिगत गटार झालेले नाही. जे पाईप आहेत ते विशेष व्हेरिफिकेशनचे किंवा दंडा मापदंडाप्रमाणे पाहिजे ते सुद्धा वापरले जात नाही. खाली अस्तर या ठिकाणी वापरले गेलेलं नाही. ही मोठी शोकांतिका भूमिगत गटारीच्या संदर्भामध्ये आहे. या ठिकाणी भूमिगत गटारीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी खाली सब ठेकेदार नेमून वेगवेगळ्या पद्धतीने कामं या शहरामध्ये वाटप केली आहे. त्यामुळे मनमानी पद्धतीने कुठेही कामं चालू आहे, शासकीय मापदंडाप्रमाणे कामकाज होत नाही. या योजनेच्या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीने योजना राबवली गेली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केलेली आहे.
जागर जनस्थान करता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.